मौजा बेला येथे नवीन अंगणवाडीचा लोकार्पण सोहळा पार पडला. भंडारा तालुक्यातील गणेशपूर जिल्हा परिषद क्षेत्रांतर्गत येणाऱ्या मौजा बेला येथील बेला दवडीपार टोली येथे जिल्हा परिषद सदस्य यशवंत सोनकुसरे यांच्या पुढाकाराने जिल्हा वार्षिक योजना जिल्हा नियोजन समितीमार्फत अंगणवाडीची नवीन इमारत मंजूर करण्यात आली होती. त्या अंगणवाडीचा बांधकाम पूर्ण होऊन सदर अंगणवाडीच्या दिनांक 12 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 वाजता दरम्यान विधिवत लोकार्पण जिल्हा परिषद सदस्य यशवंत सोनकुसरे यांच्या हस्ते करण्यात आला. बेलाटोली येथे अंगणवाडी इमारत नसल्यामुळे लहान मुलांची किरायाच्या घरात अंगणवाडी होती. किरायाच्या घरी अंगणवाडी असल्यामुळे अनेक समस्याला लहान मुलांना आणि अंगणवाडी सेविका, मदतनीस यांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. अनेक वर्षांपासून अंगणवाडी इमारतीची त्या भागात मागणी होती. त्या भागातील ग्रामस्थ आणि पालकांच्या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत जिल्हा परिषद सदस्य यशवंत सोनकुसरे यांनी नवीन अंगणवाडी इमारत मंजूर करून देऊन आज त्या भागातील बालगोपालांना हक्काचे अंगणवाडी मिळवून दिली. आज लोकार्पणाच्या वेळी पंचायत समिती सदस्य रत्नमाला चेटुले, सरपंच शारदा शेंडे आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य, परिसरातील ग्रामस्थ आणि बालगोपाल मोठ्या संख्येने उपस्थित होते.